अजितदादा, कार्तिकीच्या पूजेला येऊ नका अन्यथा तोंडाला काळे फासू, मराठा बांधवाचा इशारा.
नमस्कार मित्रांनो, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाज खवळला असून गावोगावी उपोषणे सुरू झाली आहेत. नेत्यांना गावबंदी करण्यात आली आहे. खासदारांच्या गाड्या फोडण्यात आल्या आहेत. तर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना बारामतीतच प्रवेशबंदी करण्यात आली आहे. त्यानंतर पंढरपूर येथे देखील मराठा समाजाने अजित पवार यांना जोरदार इशारा दिला आहे. पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणीची आषाढीची शासकीय महापूजा मुख्यमंत्री यांच्या हस्ते होत असते तर कार्तिकी एकादशीची महापूजा उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते होत असते. परंतु मराठा समाजाने आता कार्तिकीची महापूजा करण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी येऊ नये असे सांगितले आहे. महापूजेला येत असाल तर मराठा आरक्षणाचा अध्यादेश घेऊन या, रिकाम्या हाताने आलाच तर तुमच्या तोंडाला काळे फासले जाईल, असा स्पष्ट आणि सणसणीत इशाराच मराठा समाजाने दिला आहे. मंदिर समितीला देखील मराठा समाजाने पत्र दिले असून कार्तिकी एकादशीची शासकीय महापूजा एखाद्या वारकरी यांच्या हस्ते करावी अशी मागणी देखील करण्यात आली आहे. कार्तिकी एकादशीची महापूजा तेवीस नोव्हेंबर रोजी होत असून या महापूजेसाठी उपमुख्यमंत्री आले तरी त्यांच्या हस्ते महापूजा होऊ देणार नाही, उलट त्यांच्या तोंडाला काळे फासण्याचा इशारा देण्यात आला आहे. आधीच मराठा आंदोलन उग्र होत असताना आता थेट अजित पवार यांनाच मोठा इशारा देण्यात आला आहे.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.